नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. शुभ सकाळ मित्रांनो. आज वार रविवार 6/2024 रोजी मौजे अमारापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होणार आहे. तर या मैदानासाठी मित्रांनो नामांकित नंदीसुद्धा येणार आहेत. प्रथम क्रमांक आहे 1,70,000, 50,000, 30,000, 20,000, 10,000 अशी अनेक नामवंत बक्षीस आहेत. झेंडा पंचासिद्ध धनावडे बापू. आणि अशा या मैदानात मित्रांनो सर्वांचा लाडका, ज्या बैलाने अधिराज्य गाजवलं असा बकासुर हा मित्रांनो आज पळणार आहे. बकासुर आणि लक्ष्मणराव ही जोडी आपल्याला आज पळताना दिसू शकते. तसेच मित्रांनो रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा तुफान बादशाह, वेगाचा शेवट सर्जा आणि सुंदर हे देखील पळणार आहेत. आणि मित्रांनो सर्जाचा पैरा आहे द्वारलीचा हरण्या 622, पब्लिकचा भित्ताड हा मित्रांनो पैरा आहे. तसेच मित्रांनो आपल्याला बलमा हा सुद्धा पळताना दिसणार आहे. आजच बिनजोडची मानकरी झाला होता, परंतु आज मित्रांनो तेजाभाईसोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो आपला घरनगीचा राजा हा देखील आज पळताना दिसणार आहे आणि घरनगीच्या राजासोबत MM नाना यांचा छोटा राजा हा दिसणार आहे. धन्यवाद.